तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आहे एकविरा आईची जत्रा. तर आता आम्ही किती वाजले तर 6:24 वाजलेत, अजून आम्ही उठलोय. तर आता आम्ही जातोय ना, फ्रेश होतोय. चला आता फ्रेश होऊन ना भेटू. चला तर आता फ्रेश झालोय, आता जातोय जरा फिरतोय इकडे तिकडे. चला बघा तर काळ्याचे चावलाय.
दारुडे मित्र. हे बघ, दारू पिऊन काय बघ.
चावले.
अरे मला त्याला उद्या का बघ नाक्यावर नाही थांबतो आहे ना बघ तुझ्या आईची तुझी बोललो.
पाय पडले समजेल तरी.
आता माझे पण लाव, माझे पण लाव पहिला.
मोगरपाड्याचा गायक भेटलेला आहे मला, ह्यो बघा. मोगरपाड्याचा गायक प्रणय. दीपक कराले, कीबोर्ड मास्टर ह्यो नितेश वाडू आणि हा त्याचा मित्र गायक प्रणय भोईर. तुझा गाणं वाजवायला बोल ना एक.
ए मला बोलते नको लावू ना, स्वतःला.
गोलू सर गोरे यायला लागलेत मेकअप करून.
आयला पिंपल पिंपल येते.
लावली नाही ना, तुम्ही लावली नाही म्हणून बस.
गोरे
चॅनलला लाईक करा, फॉलो करा. कालपासून एकच डायलॉग
चॅनलला काय काय वापस बोल.
व्हिडिओला
युट्यूबला लागतं का इंस्टाला?
युट्यूबला युट्यूबला.
युट्यूबला
ठीक आहे, चल सबस्क्राईब करा.
मग बोल आता, पुढे बोल आता. काय वापस वापस हे या तर चुकीचं आहे.
सबस्क्राईब
मी बोलताना आटकतो ना म्हणून मी बोलत नाही.
प्राइस करा बोलला डायरेक्ट.
या काही पण एकदा बोल, लगेच करतील सबस्क्राईब.
नाही पण
चला गोलू सरांचे फॅन्स बघू आपण.
अजून बोलताना आटकतो, अजून हसतील.
गोलू सरांचे फॅन्स कमेंट करा.
तर आमचे
मी जास्त बोलत नाही, मी बोलताना आटकतो म्हणून मी एका जास्त बोलत नाही.
त्याला मी स्क्रीनशॉट पाठवीन, त्याच्या फॅन्स मला कमेंट करा. बघू गोलू सरांचे
बघू आज या व्हिडिओच्या दरम्यान किती याचे फॅन्स भेटतात, फॅन्स फॉलोविंग बघा.
फॅन्स फॉलोविंग बघा.
एकवीरेला आलाय तरी क्रिकेटची काय दहशत काय सोडीत नाही.
क्रिकेटर.
झालेले आहे, चला आता चल परी गेली बाबा जरा काय तुझे
आणि हे बघा टिकला बघ, टिकला नीट लाव.
तर केस या करायला झालेले.
अरे बघा आता पालखीचे.
लाईनीला गर्दी नसेल ना तर आपण घुसू लाईनीला.
हा.
जर गर्दी असेल तर मग आपण साईडला जाऊ.
हा बघा आता पालखीचं दर्शन व्हायला लागलंय. झाला दर्शन झाला वाटतं. दर्शन झालं, आता निघायला लागलेत.
वरसानू आला उत्सव माऊले तुझ्या या पालुखीचा ग. वरसानू आला उत्सव माऊले तुझ्या या पालुखीचा ग, तुझ्या या पालुखीचा ग. आई मी येतय ग, येतय ग तुझे कारले डोंगराला ग. आई मी येतय ग, येतय ग तुझे कारले डोंगराला ग.
गर्दी बघा, खूप गर्दी. चला वरती भेटू. आपला मित्र आलेला आहे, चांगले शेट आलेला आहे. ह्यो काय गेला आपला तो कवडे राहिले. आणि हे बघा, आणि ह्यो दुसऱ्यांची ओटी घेऊन ना फोटो काढतोय. पब्लिक बघा.
मोरवाले पालखी. तर काय भारी पालखी वाटते बघा मोरवाली.
अयो, तुमचा पत्त्या बघा मामी.
हे दाखव, ब्लॉग मध्ये घेऊ आपण.
ए
मामी त्यांना दाखव, ब्लॉग मध्ये घेऊ. मोठा कर त्यांना, मोठा कर.
अरे बोल. अरे असं आहे.
हे बघा लाजतोय मम्मीशी बोलायला,
मामी तुमच्याशी बोलायला लाजतोय, लाजतोय तुमच्याशी बोलायला.
लाजतोय लाजतोय. लाजला हे बघा, लाजला लाजला बोलायला लाजला.
भांडी घासायला का? हे बघा, हे बघा.
देऊल चमचमतई ग आई तुझा देऊल चमचमतई.
देऊल चमचमतय ग माऊली, देऊल चमचमतय.
त्या कारल्याचे डोंगराला आई माझी नांदते नांदते, मला भेटीला बोलवते, आई माझी गालाने गो हसते.
देऊल चमचमतई ग माऊली, देऊल चमचमतई. देऊल चमचमतई ग माऊली, देऊल चमचमतई.
देऊल चमचमतय ग माऊली, देऊल चमचमतय. देऊल चमचमतय ग माऊली, देऊल चमचमतय.
आई तुला सारी हिरवी गार, सारीला सोनेरी किनार.
तुम्हाला नाईटचा व्ह्यू दाखवलेला, आज डेचा दाखवतोय. या नको विसरू. हे बघा मानाची पालखी आलेली आहे. हे बघा, हे बघा.
चला तर आता जाऊया आपण, थांबूया थोडा. ते बघा लाईन बघा किती दर्शनाला, पूर्ण लाईन तिथपर्यंत गेले मागेपर्यंत. हे बघा मानाची पालखी आली. आता कुठे येईल या मांडवात तेव्हा दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा मुकुट नेला. बघा.
गाभाऱ्यामध्ये कमीत कमी वेळ दर्शन करून बाहेर यायचे आहे. महिलांनी गाभाऱ्यामध्ये जाताना आपला फुल प्रसाद व इतर वस्तू आधीच बाहेर काढून ठेवा.
या ठिकाणी मैदानात मंडपातील
गाभाऱ्यात सेल्फी किंवा फोटो व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे.
आईच्या मुख्य पालखीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. ही पालखी मंदिराजवळ
बघा.
खूप वेळ लावले. पालखी फिरवायला लागले. तर मित्रांनो बघा, आपल्यांना युट्यूब
कटाक्षाने काळजी घ्या, एकमेकांना सहाय्य करा. आई एकविरा देवी आपल्या सर्वांची आहे. आपल्याला पोलीस मदत हवी असल्यास पायथ्याला कंट्रोल रूम व मंदिर गाभाऱ्यामध्ये तसेच बंदोबस्तातील पोलीस 24 तास आपल्या सेवेत आहेत. आम्हाला संपर्क करा. आम्ही आपल्या मदतीसाठी सदैव आपल्या
हे बघा, हे पण ब्लॉगरच आहेत.
व नियमांचे प्रशासनावर व मंदिर प्रशासनाला सहकार्य करावे.
आता ते फोटो काढायला लागलेत. ब्लॉगरच आहेत.
एकविरा.
माझा चॅनल आहे मनोरंजन कट्टा आणि दुसरा ब्लॉगचा चॅनल आहे S for Surya.
चला तर.
धन्यवाद, धन्यवाद.
सर्व भाविक भक्तांचे लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच पुणे ग्रामीण लोटा, ओटी, इतर वस्तू आधीच बाहेर काढून ठेवा.
तर अजून एक आपल्या सोबत युट्यूब स्टार आहेत, तर आपण त्यांच्याशी पण भेटूया.
सेवेकरी सतत आपल्या सेवेत असून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करू नका.
गाव तुझा?
दर्शन घेताना शिस्तीचे काटेकोरपणे पालन करायचे आहे.
mahesh vadu, कासारवडवली.
आपला मोबाईल बंद ठेवा. गाभाऱ्यात सेल्फी, फोटो किंवा व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे.
तर अजून एक आपल्यातला युट्यूब स्टार आहे, तर त्यांचा फोटोशूट चाललाय, त्याच्यानंतर आपण त्यांना भेटूया.
गडावर आलेल्या सर्व भाविक भक्तांकडे आई एकविरा देवीचे लक्ष आहे.
हे बघा, तर हे पण युट्यूब स्टार आहेत.
आई आपल्याला शिस्तीचे पालन करायचे आवाहन करीत आहे.
माझा पण छोटासा चॅनल आहे तर mahesh vadu.
दर्शन रांगेतील भाविकांनी कोणत्याही प्रकारचा गोंधळ करू नये.
mahesh vadu. हा मगाशी दाखवलं तू.
आरडाओरडा करून सार्वजनिक शांतता भंग करून
झालं शूट?
हो झाला.
बेशिस्त, असभ्य वर्तन करू नये.
मजा येते गर्दीमध्ये शूट करायला?
हो, खूप मजा.
दर्शन रांगेमध्ये बसण्याच्या जागेवर कोणीही पाय ठेवून उभे राहू नका.
शूट करायचं पण सांभाळून शूट करायचं आणि लोकांना चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवायच्या, बरोबर?
वृद्ध व लहान मुलांची काळजी घ्या.
All the best.
मंदिर परिसरामध्ये स्पीकर व वाद्य वाजवण्यास तसेच फटाके फोडण्यास सक्त मनाई आहे.
काय माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये काय बोलायचं आहे का तुम्हाला?
ज्या आपला नवीन मित्र भाऊ चालू केलाय तर भावाला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
चुकीच्या मार्गाने प्रवेश करू नका. विरुद्ध दिशेने येण्याचा प्रयत्न करू नका.
नवीन आहे, सांभाळून घ्या.
कायदेशीर कारवाई केली जाईल.
ओके.
दर्शनासाठी सावकाश पुढे पुढे चालत राहा.
हो चालेल, धन्यवाद.
देऊ नका.
ते.
त्याकरिता विशेष पथक तयार आहे. महिलांनी भुरट्या चोरांपासून आपल्या दागिन्यांची, मौल्यवान वस्तूंची काळजी.
तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या ठाण्यामध्ये पोहोचलेलो आहे. काय अवतार झालाय बघा माझा, पुरा बेकार अवतार झालाय. हे बघा, याचा अवतार बघा, एकदम बेकार अवतार. चला तर घरा जाऊन ना फ्रेशच होतो डायरेक्ट, नंतरला भेटू. तर आता आम्ही आमच्या गावात पोचलो, पाड्यात. आता बघूया कोण आहे का. ए मम्मी, लोणावळ्याचे शिक्के आणले बाहेर ये.